Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ लाडकी बहीण जी योजना आहे शासनाने सुरू केलेली आहे लाडकी बहीण योजना, सोबतच लाडका भाऊ म्हणजेच प्रधानमंत्री जे आपले मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्री कौशल्य विकास योजनेच्या मार्फत जे विद्यार्थ्यांना दहावी बारावी आणि पदवीधर जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता जी I T I झालेले विद्यार्थी आहे याकरता सुद्धा विद्यावेतनाची जी योजना सुरू केली आहे त्या संदर्भात पण हा व्हिडिओ आहे. शासनाने जी सुरू केलेली जी योजना आहे ह्या योजना आपल्यासाठी काय आहेत आणि नेमका पैसा कुठून येणार आहे, ही एक आपल्यासाठी फसवणूक असणार आहे का, शासन नेमका हे कशासाठी करत आहे, या सर्वांचा लेखाजोखा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हे जे करत आहेत हे सर्व पाप आहे की पुण्य आहे, चांगलं आहे की वाईट आहे, शासन चांगल्यासाठी करत आहे की वाईटसाठी करत आहे, हे स्वतःचा स्वार्थासाठी स्वार्थापोटी करत आहे की कशासाठी करताय, या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओ आपण जर पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या पद्धतीचे जे व्हिडिओ आहेत शिक्षणाच्या संदर्भातील असो किंवा इतर जाहिरातीच्या संदर्भातील असो किंवा शासनाच्या योजनेच्या संदर्भातील योग्य काय अयोग्य काय या संदर्भातील हा व्हिडिओ व्हिडिओ असतील. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला याबद्दल थोडी ना थोडी तरी माहिती किंवा थोडे डोळे उघडण्यासारखं काहीतरी बातम्या किंवा इतर जी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहोत. आपल्याला योग्य वाटेल तर लाईक कराल, नाही वाटेल तर आपण सुद्धा कमेंट करणार आहात किंवा कमेंट करा. आपण मुद्दा आहे लाडकी योजनेचा. लाडकी बहीण योजना आपल्याला माहिती आहे सर्वांना की लाडकी बहीण योजना शासनाने घोषित केलेली आहे आणि शासनाने घोषित केल्यानंतर या ठिकाणी ज्या महिला आहेत आपल्या भगिनी आहेत या सर्वांना पंधराशे रुपये दर महिन्याला देणार आहेत. आणि हे जे आहेत याकरिता जिकडे तिकडे पळापळ सुरू आहे. डॉक्युमेंट कलेक्ट करणं, नंतर त्याच्या अटी शिथिल करणं, हे आपण जर पाहत असेल तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी अदाबदात काय केलं, यांनी अटी शर्ती कमी करण्यात आल्या. पहिल्यांदा ज्या अटी ठरवल्या त्या लोकांवर भुर्दंड येत होतं, लोक इकडे तिकडे पळापळ होतं ते डॉक्युमेंट जमा करण्यासाठी, की सर्वांना असं वाटायला लागलं की नाही मला पैसे भेटले पाहिजे, मला पैसे भेटले पाहिजे. परंतु हे नेमके पैसे येणार कुठून आहेत, मग पैसे येणार कुठून आहेत तर आपल्याला काहीतरी करावं लागते. आपण जर स्वतः व्यक्ती आहोत, आपलं एक कुटुंब आहे, कुटुंब आहे तर विचार करा तुम्ही, जर कुटुंब असेल, जर तुमच्याकडे एखादी शेती असेल, एखादा प्लॉट असेल किंवा एखादी वस्तू असेल किंवा सोनं सोन्याची वस्तू असेल तर तुम्ही गहाण ठेवून ते पैसे मागवू शकता. पण शासन हे जे पैसे आहे शासनाला देणार कोण, पैसे येणार कुठून, जे तुम्हाला पंधराशे रुपये देणार आहेत हे पंधराशे रुपये येणार कुठून महिन्याला, हा महत्वाचा मुद्दा आहे आणि याच्या मागचा विचार आपण करत नाही. सामान्यातला सामान्य असेल, गरीबातला गरीब असेल, ग्रामीण भागातील असेल, सुशिक्षित असेल तरीही आपण याचा विचार करत नाही आणि जे विचार करत असतात ते कोणालाही बोलत नाहीत. मी पुन्हा सांगू इच्छितो की हे जे पैसे आहेत हे पैसे येणार कुठून हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे, हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. जर मुख्यमंत्री साहेब असतील तर मुख्यमंत्री साहेब स्वतःच शेती किंवा स्वतःचे प्लॉट किंवा स्वतःचे काही जे असतील ते विकून देणार आहेत का, देणार आहेत का? नाही. उपमुख्यमंत्री असतील ते आपलं स्वतःच काहीतरी प्रॉपर्टी विकून देणार आहेत का? नाही. मग हे पैसा येणार कुठून? दुसरा कोणीतरी कर्ज देणार आहेत का किंवा दुसऱ्या स्टेटमधून ते आणणार आहेत का?
याचा विचार आपल्याला करायला पाहिजे. तर याचा उत्तर असं आहे की हे जे पैसे आहेत हे पैसे कोणीच कोणाला देणार नाही, कारण सरकार हे जनतेला चालवण्यासाठी चालवण्यासाठी असते, आपण आपले ते प्रतिनिधी असतात. आणि हे जे पैसे आहे हे पैसे टॅक्स मधून म्हणजे आपल्याकडूनच ते वसूल होणार आहे. मग ते कसे वसूल होणार आहे ते आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो किंवा इतर जे पालक आहेत किंवा महिला आहेत, हे जे व्हिडिओ बघत आहेत या सर्वांना सांगू इच्छितो, जे सुशिक्षित जे लोक आहेत त्यांना सांगू इच्छितो की ज्या योजना आहेत, आता ज्या योजना ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या गरजेच्या गोष्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये मागितल्या जातात, परंतु त्या दिल्या जात नाही. मग आता लाडकी बहीण योजना हे कोणीच मागितलेलं नाही, कोणीच आंदोलन केलं नाही, कोणत्याही महिलांनी म्हणलेलं नाही की आम्हाला पंधराशे रुपये महिना सुरू करा, तरी पण शासनाने ही सुरू केलेली आहे. लाडका भाऊ योजना आमच्यासाठी सुरू करा असं कोणी म्हणलेलं नाही. विद्या ना आयटीआयच्या विद्यार्थ्यांनी म्हटलं होतं ना पदवीधर विद्यार्थ्यांनी म्हटलं होतं की आमच्यासाठी सुरू करा, परंतु ते सुरू करण्यात आलेलं आहे. उदाहरणार्थ सांगतोय तुम्हाला, आरक्षणा मराठा मराठा आरक्षणाचा मुद्दा चालू आहे, धनगर आरक्षणाचा मुद्दा चालू आहे, ते लोक आपल्याला आरक्षण मागत आहेत, परंतु ईडब्ल्यू एस जे सेंट्रलला सेंट्रलमध्ये जे केंद्र सरकारने दिलेलं दहा पर्सेंट जे काही रिझर्वेशन आहे यांनी कधीच आंदोलन केले नव्हते, तरी पण ते आंदोलन देण्यात आलं. म्हणजे ज्या गोष्टी मागितल्या जात नाही त्या गोष्टीचं आंदोलन केलं जातं, मग आंदोलन केलं जात नाही तरी पण त्या गोष्टी शासनामार्फत दिल्या जातात. उदाहरणार्थ लाडकी योजना. हे जे पैसे आहेत हे पैसे येणार कुठून आहेत, तर हे पैसे शासनाच्या या माध्यमातून आपल्याकडून जे कर्ज, आपल्याकडून जे टॅक्स आहे त्या टॅक्सच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. कारण प्रत्येक गोष्ट आपल्याकडूनच मिळणार आहे. आणि आपलं शासन दोन प्रकारचे टॅक्स आपल्याकडून आकारत असतो, एक डायरेक्ट टॅक्स आणि दुसरं इनडायरेक्ट टॅक्स. मग तुम्ही जर विचार केला की डायरेक्ट टॅक्सची एक लिमिट ठरवलेली आहे की तुम्हाला किती पर्सेंट, तीन लाखाची तीन म्हणजे पाच लाखाच्या वर असेल तर दो पाच पर्सेंट असेल किंवा दहा पर्सेंट असेल किंवा तीस पर्सेंट असेल, अशी लिमिट ठरवलेली आहे. त्या लिमिटच्या बाहेर जर तुम्ही गेलं तर शासनाला ते दिसेल, म्हणजे त्या कर शासनाला दाखवता येणार नाही किंवा शासन त्या पद्धतीनं लोकांसमोर तोंड बुचक्या पडेल. कारण कर्मचारी लोकांना माहिती आहे की आपल्याला माझं एवढे एवढे उत्पन्न आहे तर एवढेच उत्पन्न मला टॅक्स देता येईल. परंतु हा टॅक्स किंवा हे जे पैसे आहे पंधराशे रुपये हे कुठून आकारले जातील, तर कुठून निघेल, तर ना मुख्यमंत्र्याच्या घरून निघणार आहे, ना कोणत्या मंत्री संत्र्याच्या घरून निघणार आहे, नाहीतर आमदारांच्या घरून निघणार आहे. म्हणजे कोणतंही सरकार असो, काँग्रेसचं सरकार असो की बीजेपीचं सरकार असो, विरोधकामध्ये असतानाही विरोधकांनी या पद्धतीने याचा कधी विरोध केला नाही. विरोध केला नाही तर त्यांनाही त्यांना माहिती की आपली जरी सरकार आली तरी ही स्थिती आपल्यासाठी चांगलीच आहे. म्हणून शासनाच्या बाबतीनं जे काही पैसा येणार आहे आणि पैसा काही होणार आहे, जमा होणार आहे किंवा हे जे पंधराशे रुपये देणार आहे हे तुमच्याच माध्यमातून मिळणार आहे, देणार आहे. उदाहरण सांगतो तुम्हाला, दोन हजार आठ नऊच्या काळामध्ये सोनं हे आठ हजार रुपये असेल किंवा दहा हजार रुपये तोळा असेल. आजची परिस्थिती पहा, तो साठ हजार सत्तर हजार रुपये आहे. म्हणजे दहा हजार रुपयाचं सोनं त्यावेळेला आपल्याला एका तोळ्यामध्ये दहाच ग्रॅम मिळत होतं आणि आज महागाई वाढून ते सोनं दहा ग्रॅम मध्ये म्हणजे दहा म्हणजे आता साठ हजार रुपये किंवा सत्तर हजार रुपये सोनं तोळा आहे तर ते दहाच ग्रॅम मिळत आहे. त्यात महागाई वाढलेली आहे, त्याचा किंमत वाढलेली आहे, पण सोनं तेवढंच मिळत आहे. उदाहरणार्थ पुन्हा एक सांगतो तुम्हाला, पार्लेजीचा पुडा तुम्ही बघा, पार्लेजीचा पॉकेट बघा तुम्ही, एक दहा रुपयाचा जो पुडा मिळायचा तुम्हाला त्याच्यामध्ये दहा ते पंधरा वीस बिस्किट असायचे. आता तो पुडा पाच रुपयातच मिळतो, परंतु त्याचे कमी करण्यात आले, बिस्किट करण्यात आले, महागाई वाढली, बिस्किट कमी करण्यात आले. विचार करा तुम्ही, साबणाच्या बाबतीत विचार करा तुम्ही, सर्फ एक्सेल साबण असेल की इतर ज्या तुम्ही स्वतः दैनंदिन ज्या काही गरजेच्या ज्या गोष्टी आहेत, शासन त्या गोष्टी कधीच तुम्हाला मोफत देत नाही किंवा फुकट देत नाही. आणि याच माध्यमातून चमच्यावरती टॅक्स लावू लावू, कारण इनडायरेक्ट टॅक्स आणि सर्वात जास्त टॅक्स कोण भरतं, इनडायरेक्ट टॅक्स कोण भरतं, तर ग्रामीण भागातील लोक, आपण सामान्य लोक टॅक्स भरत असतं. कारण त्यांचा पगार जर पंधरा वीस हजार रुपये असेल तरी तो तेवढाच तेल खात असेल, तेवढंच तो त्याला साखर मीठ लागत असेल, तेवढंच त्याला तिखट लागत असेल, तेवढंच त्याला इतर ज्या गरजेच्या गोष्टी आहेत तेवढ्याच लागत असेल, जेवढ्या गोष्टी त्याला ज्या नोकरीवाल्याला लागतात. परंतु त्याचा पगार जर एक लाख रुपये असेल तर त्याला वीस हजार रुपये जर किराणा आणि बाकी खर्चामध्ये लागत असेल तर गरीब घरचा किंवा ग्रामीण भागात त्याला वीस हजार रुपयेवाला जो माणूस आहे त्याला वीस हजार रुपये मिळते, पण नोकरीवाल्याचे वीस हजार रुपये खर्च होऊन ऐंशी हजार रुपये उरतात एक लाख जर त्याचा पगार असेल तर. हे त्याचं सेव्ह होतं, टॅक्सच्या बाबतीत त्याचं सेव्ह होतं. पण ग्रामीण भागातील विद्यार्थी दैनंदिन गरजेच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला मिळत नाही. शासनानं या गोष्टी करत असताना ज्या गोष्टीची डिमांड होती, लोकांकडनं मागणी होती, त्या जर कमी केल्या असत्या या योजनेच्या बाबतीत गरज नसती. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, शासन जेवढं फुकट देत आहे तेवढंच तुमच्याकडून काढण्याचाही प्रयत्न करा आणि काढल्याच जाईल. उदाहरण तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, फुकटची सवय लागल्यानंतर माणूस त्याच्यावर डिपेंड होतो आणि त्याच्यानंतर आपण कितीही जरी पैसे लागले तरी आपण खर्च द्यायला तयार होतो आणि ते देतो, आणि त्यावेळी आपल्याला सवय, आपण सवयीचा गुलाम पडतो आणि ते पैसे शासन आपल्याकडून काढत जातात. उदाहरण पुन्हा एकदा उदाहरण सांगतो, पेट्रोलचे जर भाव दहा रुपयाने जर वाढवले तर शासन दहा रुपयानं वाढवल्यानंतर शासन एक रुपयानं कमी करत आहे, म्हणजे नऊ रुपये आपण अजून जास्त देतो आहे. फक्त आपल्याला लॉलीपॉप देत असतं शासन की एक रुपयानं आम्ही कमी केलं, पण नऊ रुपयानं आधीच दहा रुपयानं वाढवलं असतं आणि नऊ रुपयानं ते पुन्हा वाढत असते, एक रुपयानं ते कमी करत असतात. उदाहरणार्थ सांगतोय, उदाहरणार्थ एक पुन्हा सांगतोय की जिओचं नेटवर्क तुम्हाला माहिती आहे. जिओ ज्या वेळेला भारतीय संचार निगम लिमिटेड बीएसएनएल चालू असताना बाकी इतर ज्या काही गोष्टी काँग्रेसच्या काळामध्ये झालेल्या आहेत, ज्या सहा सात कंपन्या डोकोमो सारखी, युनिनॉर सारखी, टेली टेलिनार सारखी किंवा एअरसेल सारख्या ज्या वेळेला कंपन्या आलेल्या होत्या त्यावेळेचा जो काही घोटाळा आहे आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्यानंतर जे जिओ कंपनी आलेली आहे त्या जिओचा जर विचार करतो म्हणला तर जिओ कंपनीने आपल्याला फुकट दिलं, पण आजची परिस्थिती बघा, ही स्थिती जी आहे ही स्थिती सुद्धा या लाडकी योजनेच्या बाबतीत होणार आहे. ज्या महागाईच्या गोष्टी आहेत त्या इतर ज्या गोष्टी आहेत आणि लोकांना आयते खायची जर सवय पडली तर लोक कामाला जाणार नाही. आणि तुम्हाला माहित आहे पीपीपी जर इकॉनॉमिक्सचे कोणी जर विद्यार्थी असेल तर आपल्याला माहित आहे की स्वतःचा पीपी असणं म्हणजे क्रयशक्ती असणं, माणसाच्या डोक्यावरचं दरडोई उत्पन्न प्रत्येक माणसाला कमाईचं साधन असणं हे गरजेचं आहे, जे लाईफ टाईम असणार आहे. हे जे आहे लाईफ टाईम सोल्युशन नाही आहे, हे लोकांना ऐदी बनवण्याचं किंवा आळशी बनवण्याचं हे साधन आहे पंधराशे रुपये देणं म्हणजे. या संदर्भात इतर ज्या योजना आहेत त्याही त्याचंच आहे, तसंच आहे. आणि यात एवढं काळा बाजार चालत असतो की इथला एवढा काळा बाजार चालत असतो. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतोय की जे कलाकार मंडळीची जी काही मानधनाचं आहे त्यात सुद्धा घोटाळे आणि बाकीच्या गोष्टी आहेत. लोकांना घरी खाऊन म्हणजे घरी बसून खाण्याची सवय पडलेली आहे आणि ही शासनाने लावली आहे. आणि हे पैसे कुठून निघत आहे तर सामान्यच माणसाच्या खिशातून निघत आहे. कोणते कशाच्या मधून, तेलाच्या किमतीतून असो किंवा तूर डाळच्या किमतीतून असो किंवा गॅस सिलेंडर असो किंवा पेट्रोलचे भाव असो, या सर्व माध्यमातून आपल्याला मिळणार, आपण देत असतो, टॅक्स देत असतो. आणि सर्वात जास्त टॅक्स कोण भरतात? आपण ग्रामीण भागात. कारण हे जे इनडायरेक्ट टॅक्स आहे हे दिसत नाही. पार्लेजीचा पुडा तुम्ही पाच रुपयाचा त्यावेळेला घेत होताय तेव्हा वीस बिस्किट यायचे, आता ते दहाच बिस्किट येत असेल तर हे तुम्ही दाखवू शकत नाही किंवा हे समजत नाही आपल्याला. सर्फ एक्सेल साबणही त्यावेळेला मोठी साबण यायची, आता कमी आली, कमी ग्रॅमची साबण यायचा. हा विचार आपल्याला करायचा आहे, कारण ते प्रत्येकाने डोळे उघडले पाहिजे. ज्या गोष्टी तुम्हाला फुकट मिळत आहेत त्याच गोष्टी आपल्याकडून सुद्धा निघत आहे. कारण प्रत्येक जण इथला जो काही बघणारा, व्हिडिओ बघणारा असो किंवा पैसे घेणारा व्यक्ती असो किंवा न घेणारा असो, प्रत्येक जण टॅक्स भरत असतं, कर्मचारी असो किंवा इतर ज्या गोष्टी. म्हणून लक्षात घ्या की मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा शासन हे तुमच्या खिशातून हे पैसे देणार आहेत, हे तुमच्या खिशातून देणार आहेत, म्हणजे तुमचे पैसे तुम्हालाच मिळणार आहेत. हे हे काय त्यांच्या घरून देणार नाहीयेत. म्हणून लक्षात घ्या, जे उदाहरण मी तुम्हाला दिलं, हे वावर विकून देणार नाहीयेत, हे स्वतःचे घरं विकून देणार नाहीयेत, हे स्वतःचे प्रॉपर्टी विकून देणार नाहीयेत. तर हे आपला स्वतःचा जनतेचा पैसा आहे, जे तुम्ही प्रतिनिधी म्हणून आपल्या आपण यांना निवडून दिलेला आहे. हे चालवण्यासाठी निवडून दिला, याच्यासाठी नाही ज्या गोष्टी गरजेच्या आहेत. उदाहरणार्थ तुम्हाला सांगू इच्छितो उदाहरणार्थ सांगू इच्छितो की जे ज्या गोष्टीची लोकांची डिमांड आहे त्या गोष्टी आपण मागितल्या जात नाही, म्हणजे दिल्या जात नाही. उदाहरण, गॅस दर कमी करणं, गॅस दर कमी केलेला नाहीये. विजेचे बिल कमी करा, त्याच्यातून ही योजना न देण्याचं सांगत आहे की याच्यात न दिली असती आणि हे जर केलं असतं तर बरं झालं असतं लोकांना. गॅसचा दर कमी केला असता, विजेचे बिल कमी केले असते किंवा पेट्रोलचा दर कमी केला असता किंवा साखर, सोयाबीन तेल हे ज्या गोष्टी आहे दैनंदिन जीवनातल्या, याचं तेल कधी नाही आपण बघत की नाही बा तेल कमी झालं आहे की नाही ऐंशी रुपये तेल आहे तर तो सत्तर रुपये भेटा, हे कधीच नाही. म्हणजे दैनंदिन गरजेच्या गोष्टी कधीच शासनाकडून तुम्हाला फ्री किंवा मोफत दिल्या जात नाही. उदाहरणार्थ दैनंदिन गरजा भागवण्याचे जे रिचार्ज आहे ते रिचार्ज स्वस्त केले आहे असं तुम्हाला आढळणार नाही. म्हणजे आता प्रत्येक माणसाला सवय पडलेली आहे मोबाईलची, रिचार्ज स्वस्त झालं किंवा डाटाचा जे काही ऑनलाईन म्हणजे जे काही आपण नेटचं वापरतो ते स्वस्त झालं हे आपण बघत नाही. आणि नंतर आरटीईच्या माध्यमातून शिक्षणाच्या खाजगी शाळा आहेत त्या पैसे नाही आहेत म्हणून शासनाने काढून टाकले. आणि हे जे पंधराशे रुपये द्यायला शासन आणणार कुठून आहे? म्हणजे जे शिक्षण हे गरज आहे मूलभूत घटनेमध्ये नमूद असताना एकवीस अ नुसार मोफत सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत सक्तीचं शिक्षण द्यायला पाहिजे. त्यासाठी शासनाला प्रायव्हेट संस्थांना द्यायला पैसे नाही आहेत. आणि या मात्र मुलांना, ज्याच्यामुळे मुलांमुळे आपल्या मुलं हे पुऱ्या राष्ट्राची संपत्ती आहे, संपूर्ण राष्ट्राची संपत्ती असताना या सर्व विद्यार्थ्यांना या गोष्टी करायला शासनाकडे पैसे नाही आहेत. परंतु हे जे आहे हे लाडकी योजना असो की लाडका भाऊ योजना, हे द्यायला शासनाकडे पैसे आहेत. हा एक आहे. नंतर शेतकरी मालाला भाव मागत आहे, याकडे आपण लक्ष करत नाही, दुर्लक्ष करत नाही. शेतीचा भाव जर तुम्ही विचार केला तर तुम्ही आयुष्यात कधीतरी पहिले आलू जर तुम्ही बघत असाल तर आलूचा विचार करा तुम्ही.
वीस ते तीस वर्ष आधीही आलू ते वीस रुपयाच्या किलोच्या वर जात नाही किंवा पंचवीस रुपयाच्या किलोच्या वर जात नाही आणि आज आजही ती स्थिती आहे. पण सोनं बघा, सोनं बघा तुम्ही, जो आठ हजार चार हजाराचं सोनं आज दोन हजार एकवीस बावीस मध्ये म्हणजे चोवीस मध्ये सत्तर हजार आहे. याचा विचार आपल्याला करायला पाहिजे की शेतमालाचा भाव आणि या गोष्टीला आपण भाव देत नाही शासन, आणि इकडे मात्र पंधराशे रुपये द्यायला तयार आहेत, आरशी बनवायला तयार आहेत. नंतर रोजगार रोजगार मागत आहेत विद्यार्थी, रोजगार द्यायला शासन तयार नाही आहे, कंपनी यायला शासनाच्या माध्यमातून तयार नाही आहेत किंवा आणायला तयार नाही आहेत. या सर्व गोष्टी ज्या आहेत, ज्या दैनंदिन गरजा आहेत, ज्या लाईफ टाईम असणाऱ्या गरजा आहेत, अठ्ठावन्न वर्षापर्यंत की साठ वर्षापर्यंत युवकांना रोजगार मिळायला पाहिजे, चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, या बाबतीत आपण शासन कोणतेही लक्ष देत नाही. परंतु फुकट सवय लावून शासन जिओ सारखं काम करणार आहे. जे आता विद्यार्थी आता जे लोकांना सवय लागली आहे फुकट खाण्याची आणि इतर ज्या गोष्टीची, सेम तीच पद्धत आपल्याकडे राहणार आहे. आणि याचा सर्वात जास्त जर कुणावर भुर्दंड पडत असेल तर सामान्य माणसावर भुर्दंड पडत असते. का तर सामान्य माणूसही पार्लेजी पुडा घेत असतो आणि श्रीमंत माणूसही पार्लेजी पुडा घेत असतो, पण त्याचा पगार कमी असतो आणि याचा पगार मात्र जास्त असतो. नंतर कर्जमाफी चांगली की वाईट जर विचार करतो म्हटलं तर कर्जमाफीच्या बाबतीत ते सांगतो, शासन कर्जमाफी जाहीर शासन कर्जमाफी करत असतं. कर्जमाफी करणं म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा देणं नाही, कारण ग्रामीण भागातील शेतकरी जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो एक दीड लाख रुपये त्यांची त्यांचं सोसायटी असते की एक दीड लाख रुपये त्यांचं कर्ज असते. परंतु इतर जे काही असते हेच लोक जे असतात, हेच मंत्री संत्री जे लोक असतात, यांच्याच माध्यमातून यांचा स्वतःच दहा दहा वीस वीस लाख रुपये यांचा कर्ज असते, जे त्या व्याजातून माफ करून घेतात. आणि भरतं कोण? हे माफ करतं म्हणजे भरतं कोण? सबसिडी देतं म्हणजे अनुदान देतं म्हणजे भरतं कोण? तर भरतं शासन. हे कोणत्याही मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा आमदार खासदार स्वतःच्या तिजोरीतून पैसे देत नाही, तर स्वतःच्या खर्चातून हे पैसे देत नाही. सबसिडी किंवा अनुदान ह्या सर्व गोष्टी तुम्ही तुमच्या पैशातून देत असतो, आपण सर्वजण आपल्या पैशातून देत असतो, जे तुम्ही टॅक्स भरत असता, जे तुमच्यावर टॅक्स असते, जे पार्लेजी पुड्यावर लिहून असते की इन्क्लूड इन ऑल टॅक्सेस असं पाच रुपये जेव्हा लिहून असते तेव्हा त्या पार्लेजी पुड्याला तुमच्या गव्हापासून तुमच्या शेतीपासून जो काही खर्च येतो बनवायला पार्लेजी पुडा तुमच्या घरापर्यंत येण्याचा, हा सर्व खर्च त्या पाच रुपयामध्ये असते. या माध्यमातून आपण सर्वजण हे सबसिडी देत असतो, अनुदान तुम्ही देत असता. उदाहरणार्थ तुम्हाला पुन्हा सांगतो की राशनच्या बाबतीत विचार जर केला, शासन तुम्हाला फुकट राशन देतं, परंतु मला असं वाटत नाही की गरीबातला गरीब घरचा कुटुंबातला माणूस असेल, हे मी माझं वैयक्तिक मत सांगतो, हे लोक तांदूळ विकतात परंतु खात नाहीत. म्हणजे अठरा रुपयाचा जर तांदूळ तुम्ही दोन रुपयाचा तांदूळ घेता आणि तो वीस रुपयाला विकता, म्हणजे जे वीस रुपये आहेत ते कोण भरतं? शासन देतं, ते शासन देतं. आम्ही हे वीस रुपये शासन देतं म्हणजे कुठं? आपल्याच खर्चातून देतं. आणि पुन्हा ते सर्कल आणि ते सायकल चक्र हे आहे, हे तांदळाच्या बाबतीतलंही सुरू असते, राशनच्या बाबतीतलं.
हे जे आहे हे डोळे उघडणं आपल्याला गरजेचं आहे. कारण वास्तविकता ही शासनाची वास्तविकता आहे आणि या प्रतिनिधींची वास्तविकता आहे. हे यात सामान्य माणूस भरडला जातं आणि आपण कायमस्वरूपी लोकांना दोष देत असतो, शासनाला दोष देत असतो. शासनाला दोष देण्यामागचा स्वतःला दोष द्या की आपण काय करत असतो, आपण कोणाला प्रतिनिधी बनवतो, कोणाला काय करतो, हे आपल्यावर डिपेंड आहे. नंतर घोषणा शासन करतं परंतु ते परिपूर्ण करत नाहीत, शेवटपर्यंत हे पोहोचवण्याचा प्रयत्न करत नाही. उदाहरणार्थ मी सांगतोय तुम्हाला, ज्या काही समाज कल्याणच्या ज्या शिष्यवृत्ती आहेत, शासन शिष्यवृत्ती जाहीर करतं, बार्टी सारख्या बार्टी सारथी सारख्या योजना शासनाने पीएचडी विद्यार्थ्यांना सुद्धा योजना जाहीर केल्या, परंतु आता त्यांच्याकडे पैसे नाही आहेत द्यायला. विचार करा, परंतु हे जे पैसे आहेत हे पैसे आणणार कुठून आहेत? मग महत्वाचा मुद्दा आहे, म्हणजे दैनंदिन गरज शिक्षण सुद्धा आहे, मानवी गरज शिक्षण आहे. आजच्या काळामध्ये जे सहावी गरज शिक्षणाची आली, शिक्षणासाठी तुम्ही योजना जाहीर करता परंतु त्या योजना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही. तीन तीन चार चार वर्षाची योजनेतले विद्यार्थ्यांची शिष्यवृत्त्या तीन वर्षाच्या शिष्यवृत्त्या आजही विद्यार्थ्यांच्या थकीत आहेत. का? लोकांच्या स्वाधारचे जे विद्यार्थ्यांचे हप्ते आहेत ते थकीत आहेत. ज्या घोषणा करतात त्या फॉलो करणं होत नाही तर आपण पाळता कशाला? काँग्रेसच्या काळामध्ये दोन लाख रुपये नववीच्या दहाव्या वर्गात ज्या विद्यार्थ्यांना नव्वदच्या वर टक्के घेतले, मुंडे साहेबांनी घोषित केलेली योजना होती की विद्यार्थ्यांना बार्टी मार्फत दोन लाख रुपये नव्वदच्या वर जर विद्यार्थी असतील तर, घोषणा तशीच धुडकात आहे, सरकार बदललं आणि त्याच पद्धतीनं जशी आहे तशीच धुडकात आहे. मग हे पंधरा पंधराशे रुपये मग आणणार कुठून? म्हणजे शिक्षणावर खर्च करायला तुम्हाला पैसे नाही आहेत, मग इथं कुठून आलेत? हा महत्वाचा मुद्दा आहे. सरकार काही कुठून स्वतःच्या जवळून आणत नाही किंवा कोणते जे सरकार चालवणारे जे व्यक्ती आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, त्यासोबतच विधान परिषदेचेही अठ्ठ्याहत्तर आमदार हे स्वतःच्या खर्चातून देत नाही. उलट त्यांना स्वतःचं पेन्शन जे एकदा जरी निवडणुकीला उभे राहिले किंवा निवडणूक जरी आले ते तरी स्वतः दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि हे अठ्ठ्याहत्तर आमदार हे सर्व मिळून स्वतः खर्च करत स्वतःचा स्वतः पेन्शन मात्र घेत असतात. असं कधीच ऐकलं नाही तुम्ही की मी माझं स्वतःचं पेन्शन आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आम्ही मान्य करतो की आम्ही स्वतःचं पेन्शन बंद करून आमच्या लाडक्या ज्या बहिणी आहेत या लाडक्या बहिणीला आम्ही द्यायला तयार आहोत, असं कधीच तुम्हाला दिसणार नाही. हे तुमच्याच खर्चातून जाणार आहे. हे डोळे उघडणं गरजेचं आहे. यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. काही जे इतर मी कोणत्याही पक्षाला किंवा याला दोष देत नाही, काँग्रेसच्याही काळात तेच आहे किंवा इतर जे सरकार आहे, बीजेपीचे सरकार आहे किंवा इतर जे सरकार आहे, कोणत्याही सरकारचा जरी विचार केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आणि आपले अठ्ठ्याहत्तर आमदार या सर्वांचा मी या ठिकाणी विचार करताय आणि सांगत आहे. जर पेन्शन जर तुम्ही स्वतः जर दोन चार महिने जर म्हटलं की नाही म्हणून पेन्शन बंद करू आम्ही लाडक्या बहिणींना देतो, असं कधीच बोललेलं नाहीये आणि विधान भवनातही कोणी चर्चा करताना एकाही आमदारांनी हे शब्द काढलेला नाहीये, कारण प्रत्येकाला पैसा प्यारा आहे. मग हा विचार करा आणि हा पैसा आपल्या सर्वांच्या घरामधून जाणार आहे. यामुळे काय होणार आहे, ही जी सवय लावलेली आहे, ही जी सवय लावलेली आहे फुकट घेण्याची किंवा हे पैसे देण्याची जी सवय आहे, ही सवय जी आहे यामुळे काय होईल, ग्रामीण भागावर शेतकऱ्यांवर कोणता इफेक्ट होईल हे आपण बघ-, बघतोय. शेवट विचार करा तुम्ही, यामुळे काय होणार आहे तर ग्रामीण भागातील जे काही विद्यार्थी आहेत, रोजगार आहे, बेरोजगार लोक आहेत, महिला वर्ग आहे, कामाला जाण्याची सध्याच्या काळामध्ये रोजी वाढली नाही. ज्या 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 क्रमानं ज्या क्रमानं सोन्याचा भाव वाढलं, ज्या क्रमानं पार्लेजी पुडा किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, सोन्याच्या किमती आहेत, या ज्या वाढल्या त्या याने रोजी वाढलेली नाहीये. हाही विचार करा तुम्ही, दोनशे रुपये रोजी आहे. जर एक गावातल्या ग्रामीण भागातील बायांना किंवा ग्रामीण भागातील महिलांना जर दोनशे रुपये जर तुम्ही घर बसल्या सहा हजार रुपये किंवा पंधराशे रुपये जर देत असाल, मानधन देत असाल, तर गावातले बाईची जी रोजी दोनशे रुपये आहे ती दोनशे रुपयाच्या व्यतिरिक्त घर बसल्या जर तिला भेटत असेल तर ते तीनशे रुपये होईल आणि तीनशे रुपयानेच कामाला व्यक्ती जातील. आणि तीनशे रुपये हा जो भुर्दंड आहे हा भुर्दंड कोणावर बसणार आहे तर शेतकऱ्यावर बसणार आहे, ना की कोणत्याही आमदार खासदारावर नाही. हा विचार आपल्याला करायचा आहे. म्हणजे भरडला कोण जाईल तर शेतकरी जाईल, रोजे वाढतील आणि मात्र इकडे दुसरे दुसऱ्या गोष्टीचा विचार जर केला तर भाव काही वाढत नाही आहे. विचार करा, रोजी मात्र वाढेल परंतु सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल किंवा हमी भाव असेल, इतर ज्या गोष्टीचा भाव असेल हा काही आपल्याला वाढताना दिसणार नाहीये. मग हाही विचार करायचा आहे आपल्याला. नंतर हा जो फटका आहे हा फटका कोणाला बसणार आहे? ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना हा फटका बसणार आहे. मग हा फटका कशामुळे? लोक आळशी बनतील, लोक घरात थांबतील, गावात थांबतील, पांडेल्यावरती थांबतील, इकडे तिकडे टवाळक्या करतील, परंतु कामाला जाणार नाही. हे डायरेक्ट बोलतील की चारशे रुपये असेल, पाचशे रुपये असेल तर आम्ही येतो. मग हा जो भुर्दंड आहे हा शेतकऱ्यावर भरला जाईल. नंतर महागाई जी आहे हे पैसे तुम्हाला तुमच्याकडून जर काढायचे असेल तर प्रत्येक गोष्टीत महागाई वाढली जाईल. म्हणजे दैनंदिन ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यात महागाई महागाई वाढेल. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, टमाटर कधी स्वस्त केले नसते, भाजीपाला कधी असं म्हणलेलं नाही की शासन भाजीपाला पुढच्या हप्त्यासाठी किंवा एका वर्षासाठी शासन स्वतःचे भाजीपाला किंवा आलू किंवा वांगे हे तुम्हाला स्वस्त देणार आहे किंवा एक महिन्यापर्यंत याच्यावर भाव वाढणार नाही, याच्यावर सबसिडी देतील, असं कधीच शासन दैनंदिन ज्या गरजा आहेत त्याच्या बाबतीत कधीच तुम्हाला शासन फुकट देणार नाही. का तर तिथून काही पैसे निघणार नाहीये. पैसे काढण्याचा तुमचा एक एकमात्र माध्यम आहे वस्तू, वस्तू आणि वस्तू. या वस्तूवर जर टॅक्स लावला तर तुम्ही हळूहळू तुम्ही पैसे तुमच्याकडून ते काढत असतात. आणि तुम्हाला दैनंदिन गरज असल्यामुळे तुम्ही तिखट घेणं बंद करणार नाही, तुम्ही तेल घेणं बंद करणार नाही, तुम्ही साखर घेणं बंद करणार नाही, तुम्ही तुवर डाळ घेणं बंद करणार नाही. या ज्या वस्तू आहेत ह्या तुम्ही साबण वापरणं बंद करणार नाहीये. ह्या ज्या वस्तू आहेत ह्या तुम्ही कधीच वापरणं बंद करणार नाहीये. म्हणून याच्यावर जर तुम्ही एक रुपया जरी वाढवला तरी तुम्ही ते भरणारच आहे. आणि हा टॅक्स अशाच माध्यमातून शासन तुमच्याकडून काढत असते. म्हणजे तुमचे पैसे तुम्हालाच, तुमच्याकडूनच पैसे घेणे आणि तुम्हाला देणे, फक्त एवढंच की अदृश्य स्वरूपात हे सर्व गोष्ट होत असते. या सर्व गोष्टींचा आपल्याला विचार करायचा आहे, कारण हे जे पैसे येणारे आहेत, जेवढ्या काही फुकटच्या योजना आहे, जेवढे काही सबसिडी आहे, हे कुठून मिळतं तर शासन आपल्या तिजोरीतून देत नाही, तर हे तुमच्याच पैसे तुमच्याकडूनच ते तुम्हाला पैसे काढून देत असतात.
आणि शासन मग हे एवढं सारं कुठून आणणार आहे? तर हे सध्यापुरतं शासन कर्ज घेणार आहे. म्हणजे कर्ज घेऊन एखाद्याचं काम करणं, विचार करा. आपण म्हणत असतो की अंतरून पांघरून पाय पसरणं, हे आपण लहानपणापासून मन ऐकत आलेलो आहे की शंभर रुपये जर एखाद्याचा पगार असेल, की शंभर रुपये रोजी असेल, तर त्याने दिवसभरात शंभर रुपयाचाच आत खर्च करायला पाहिजे. जर त्याने एकशे वीस रुपये जर खर्च केले तर वीस रुपये त्याच्यावरचे कर्ज असेल. हा कायम कर्जात जगलेला माणूस असणार आहे. शासनाने तसंच केलेलं आहे. हे जे पैसे देणार आहे तुम्हाला ऑगस्ट पर्यंत टाकणार आहे दोन्ही हप्ते पंधराशे पंधराशे, हे आधी कर्ज घेऊन तुम्हाला भेटणार आहे आणि नंतर ते तुम्हाला काही दिवसांना हळूहळू ते वाढणार आहे. उदाहरणार्थ एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जिओ कंपनी जे फुकट होती ते आता तुम्हाला तीनशे रुपयात, दोनशे रुपयात अठ्ठावीस दिवस, चोवीस दिवस, वीस दिवस असं तुम्हाला देत आहे. उदाहरणार्थ दुसरं जर तुम्ही त्याच्यात पाहिलं तुलनात्मक तर एकशे एक्केचाळीस जर कृषीचा प्लॅन असेल तर तो बीएसएनएल कंपनीचा पहा तीस दिवस देत आहे. पतंजलीचा जर कंपनीचा हे असेल म्हणजे बीएसएनएलचा सिम असेल पतंजलीवाला, त्यातही ते योजना आहे, पण तीसच दिवस आहे. एकच सरकारी कंपनी राहिलेली आहे जे जे तीस दिवस देणारी कंपनी आहे. आणि जिओचा जर विचार केला विद्यार्थ्यांनो किंवा महिलांनो किंवा पालकांनो, या सर्व गोष्टीचा आपण विचार करायचा आहे की आपण कुठे चाललो आहे. आता तरी डोळे उघडा, विचार करा. तुम्ही अवश्य विचार करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. ज्यांना आवडला असेल त्यांनी लाईक करा, त्यांनी कमेंट द्या. आपल्याला ज्या गोष्टी समजल्या असेल की खरंच चांगलं बोललोय की तुम्हाला ज्या विषय जे आहेत ते समजले असतील. काही जे इतर लोक असतील ते वाईटही कमेंट देतील, त्याला काही फरक पडत नाही. मी माझं वैयक्तिक मन मत मांडलेलं आहे. तुम्हाला पटेल नाही पटेल, समजेल उमजेल किंवा नाही समजेल, आपण सर्व सुजाण आहात या याचा विचार करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मला असं वाटलं की शासन हे पैसे आणि एक इकॉनॉमिक्सचा स्टुडंट किंवा इकॉनॉमिक्स एम ए इकॉनॉमिक्स असो किंवा इतर ज्या गोष्टी असो, एम बी एचा स्टुडंट म्हणून हा सर्व जे काही लेखाजोखा आहे आणि जो इकॉनॉमिक्सच्या बाबतीत आपण जो विचार करत असतो त्या बाबतीतला एक विचार आपल्यापर्यंत पोहोचावा, जनतेला त्या गोष्टी माहीत व्हाव्या या उद्देशानं हा व्हिडिओ बनवलेला होता. आपल्याला पटलं नाही पटलं हे तुमच्यावर डिपेंड आहे, असं काही हरकत नाही. तुम्ही कमेंट देऊन सांगू शकता, बोलू शकता. आणि अशाच काही इतर ज्या काही गोष्टी आहेत त्याकरिता माझा हा चॅनल जो आहे या चॅनलला सबस्क्राईब करा. Snehnils Art Of Teaching या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की लाईक करा. आणि आपल्या मित्रांना जे समविचारी असतील किंवा इतर विचारांना हे पटत असेल त्यांना शेअर करा. नक्कीच त्यांचा फायदा होईल, त्यांच्या विचारात सुद्धा भर पडेल. आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.